नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आज आपला पाठ असणार आहे 37वा. या पाठमध्ये आपण Police bharti 2024साठी बघा अतिशय महत्त्वाचे 2023ला ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न GKचे तसेच चालू गुणाचे प्रश्न पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रश्न हे पाहावयास मिळतील. पहिला प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण नुकतंच आंध्र प्रदेश या राज्याची विधानसभा निवडणूक पार पडली आहे आणि आंध्र प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची बघा शपथ घेणार आहेत. तर प्रश्न काय पहिला तो पाहूया. तर नुकतंच आंध्र प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार आहे असा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, चंद्राबाबू नायडू. तर चंद्राबाबू नायडू यांनी बघा नुकतंच आंध्र प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. अगोदर कोण होते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री? तर जगनमोहन रेड्डी हे आंध्र प्रदेशचे अगोदरचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर नुकतंच विधानसभा निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये बघा विधानसभेच्या जागा किती होत्या तर 175 जागा होत्या आणि 175 जागांपैकी सर्वाधिक जागा 135 या चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम पक्षाने किंवा पार्टीने जिंकल्या आहेत आणि आंध्र प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली बघा चंद्राबाबू नायडू यांनी. आता 175 जागा या विधानसभेच्या आहेत, तर लोकसभेच्या जागा किती आहेत आंध्र प्रदेशच्या? तर त्याचं उत्तर असणार आहे 25. 25 जागा ह्या लोकसभेच्या आहेत आंध्र प्रदेशमध्ये. आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतली तर त्याचं उत्तर असणार आहे पवन कल्याण. पवन कल्याण यांनी आंध्र प्रदेश या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली चंद्राबाबू नायडू यांनी. पक्ष कोणता यांचा? तर तेलुगू देशम पक्ष याने 175 जागांपैकी 135 जागा या जिंकलेल्या आहेत. आता आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? तर अमरावती. अमरावती ही राजधानी आहे आणि हीच राजधानी राहील असं विधान बघा चंद्राबाबू नायडू यांनी केलेले आहे. आता आंध्र प्रदेश या राज्याबाबतचा एक लोकनृत्य विचारला जातो, तर तो प्रश्न काय तर ते आपण पाहूया. तर बघा आंध्र प्रदेश या राज्याचा प्रसिद्ध लोकनृत्य कोणता? तर कुचिपुडी. कुचिपुडी हा बघा आंध्र प्रदेश या राज्याचा प्रसिद्ध लोकनृत्य आहे आणि हा परीक्षेमध्ये प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आला आहे. आंध्र प्रदेश राज्याची स्थापना झाली आहे बघा 1 नोव्हेंबर 1956 साली आणि जिल्ह्यात आंध्र प्रदेशमध्ये तर 26 जिल्हे आहेत.
आता पाहूया दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, भारतातील नवीन केंद्रीय मंत्रीपद व व्यक्ती याबाबतचा चुकीचा पर्याय ओळखा. ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, राजनाथ सिंह आणि परराष्ट्र मंत्री. तर राजनाथ सिंह यांना परराष्ट्र मंत्रीपद हे मिळालेले नसून त्यांना मिळाले बघा संरक्षण मंत्री. तर राजनाथ सिंह हे कोण आहेत भारताचे? तर संरक्षण मंत्री. अगोदर याच पदावर होते आणि आता पुन्हा देखील याच पदावर राहिलेले आहेत. आता परराष्ट्र मंत्री पद हे कोणास देण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे एस जयशंकर. भारताचे एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्री बनलेले आहेत. आता अर्जुन राम मेघवाल कोण आहे? तर कायदा मंत्रीच आहेत. मनोहरलाल खट्टर हे बघा ऊर्जा मंत्री आणि गृहनिर्माण मंत्री बनलेले आहेत. शिवराज सिंह चौहान हे कृषी मंत्री बनलेले आहेत. आता रिव्हिजन म्हणून पाहूया तर नुकतंच भारतामध्ये 18व्या लोकसभेसाठी निवडणूक पार पडली. त्यामध्ये जागा होत्या 543 आणि 543 जागांपैकी सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत NDAने 292 आणि NDAने जिंकलेल्या 292 आणि इंडियाने किती जिंकल्या तर 232 जागा जिंकलेल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक एका पक्षाच्या जागांचा विचार केला तर बघा BJP या पक्षाने सर्वाधिक 240 ह्या जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो काँग्रेस. काँग्रेसने जिंकलेल्या आहेत 99 जागा. महाराष्ट्राचा विचार केला तर सर्वाधिक जागा काँग्रेस पक्षाने जिंकलेल्या आहेत, त्या किती तर 13 जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा पक्ष येतो BJP आणि शिवसेना. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा किती होत्या तर 48 जागा होत्या. त्यामध्ये सर्वाधिक महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत 30 जागा आणि महायुतीने जिंकलेल्या आहेत 17 जागा. जी एक राहिलेली शिल्लक आहे ती इतरने जिंकलेली आहे. आता नुकतंच केंद्रीय मंत्री पद हे बघा वितरित करण्यात आले. यामध्ये 72 जणांचा समावेश आहे. नरेंद्र मोदी यांना पकडून 72 जणांनी बघा शपथ घेतलेली आहे. 72 मंत्र्यांची निवड झालेली आहे. 72 मध्ये बघा 30 केंद्रीय मंत्री आणि 36 राज्यमंत्री आणि 5 स्वतंत्र प्रभार असे मंत्रिमंडळ आहे बघा हे 72 जणांचे. हा टर्म किती असणार आहे नरेंद्र मोदींचा? तर तिसरा टप्पा असणार आहे. या 72 मध्ये बघा जे काही 72 मंत्री निवडले गेले आहेत त्यामध्ये सर्वाधिक एका पक्षाचे मंत्री आहेत बघा BJPचे. तर ते BJPचे किती मंत्री आहेत तर 60. सर्वाधिक एका पक्षाचे BJPचे मंत्री आहेत ज्यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये बघा पद देण्यात आलेले आहे. आणि सर्वाधिक एका राज्याचा विचार केला तर एका राज्यातील बघा 10 खासदार आहेत बघा जे उत्तर प्रदेश राज्यातील आहे आणि उत्तर प्रदेश राज्यातील 10 खासदारांचा समावेश केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये करण्यात आलेला आहे. सर्वाधिक एका राज्यातील 10 खासदार. आता महाराष्ट्रातील किती खासदारांचा समावेश आहे यामध्ये, तर त्यासाठी एक प्रश्न आपण नंतर घेतलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील कोणकोणत्या खासदाराचा समावेश केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये करण्यात आलेला आहे तो प्रश्न आपण पुढच्या पेजमध्ये पाहणार आहोत. आता सध्या जेवढी माहिती पाहिली तेवढी नंतर पाहूया अजून पुन्हा पुढच्या प्रश्नामध्ये. त्यापूर्वी प्रश्न कळाला तुम्हाला, तर भारतातील नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ हे बघा वितरित करण्यात आले. त्यामध्ये राजनाथ सिंह यांना संरक्षण मंत्रीपद हे पुन्हा देण्यात आले आणि परराष्ट्र मंत्री कोण आहे तर एस जयशंकर त्यांना देण्यात आले. म्हणजे मनोहरलाल खट्टर हे ऊर्जा मंत्री, गृहनिर्माण, शिवराज सिंह चौहान कृषी मंत्री, अर्जुन राम मेघवाल हे कायदा मंत्री. हे सर्व तिन्ही बरोबर आहेत. चुकीचा पर्याय कोणता होता तर पर्याय अ. तिसरा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जाखडी लोकनृत्य हा लोककला प्रकार महाराष्ट्रातील कोणत्या विभागात दिसून येतो? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, कोकण विभागात. जाखडी लोकनृत्य हे बघा प्रसिद्ध लोकनृत्य हे कोकण विभागातील आहे. जास्त करून बघा गणपतीमध्ये हे लोकनृत्य केले जाते, जास्त गणपतीमध्ये असते. कोणत्या विभागातील आहे तर कोकण विभागातील आहे. चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे म्हटले जाते? पर्याय ब, महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे म्हटले जाते. लोकमान्य टिळकांना म्हटले जाते भारतीय असंतोषाचे जनक. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांना म्हटले जाते फौलादी पुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना म्हटले जाते. जगन्नाथ शंकर शेठ यांना काय म्हटले जाते तर आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणून जगन्नाथ शंकर शेठ यांना म्हटले जाते. आता प्रश्न आहे महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबाबतचा, तर त्यांचा जन्म झाला होता बघा 1827 साली. 1827 साली त्यांचा जन्म झाला होता कटगुण सातारा या ठिकाणी. कटगुण सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. त्यांची प्रसिद्ध दोन पुस्तके आहेत बघा जी परीक्षेमध्ये विचारली जातात, तर गुलामगिरी आणि शेतकऱ्यांचा आसूड ही दोन पुस्तके बघा परीक्षेमध्ये भरपूर वेळा रिपीट होणारे प्रश्न आहेत. त्यानंतर पहिली मुलींची शाळा त्यांनी 1848 साली पुणे येथील भिडेवाड्यात उघडली होती. हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो.
पाचवा प्रश्न आहे, टिंबटिंब हे सर्वात हलके मूलद्रव्य आहे. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड हायड्रोजन. हायड्रोजन हे सर्वात हलके मूलद्रव्य आहे. आता पर्याय अ दिसतं बघा तांबे. तर तांबे हे बघा मानवाला सापडलेले तसेच वापरलेले पहिले मूलद्रव्य आहे तांबे. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते, मानवाला सापडलेले किंवा वापरलेले पहिले मूलद्रव्य कोणते, तर त्याचं उत्तर असणार आहे पर्याय अ तांबे. ऑक्सिजन, आता ऑक्सिजन हे सर्वाधिक आढळणारे मूलद्रव्य आहे ऑक्सिजन. युरेनियम, युरेनियम हे सर्वात जड, सर्वात हलके हायड्रोजन आहे, तर सर्वात जड कोणते आहे तर युरेनियम. सहावा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंगाची चळवळ कोणत्या वर्षी सुरू केली होती? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ 1930 साली. 1930 साली महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली होती. आता पर्यायामध्ये दिसतं 1917 साली, पर्याय क 1917 साली. तर 1917 साली काय घडले होते तर चंपारण्य सत्याग्रह. चंपारण्य सत्याग्रह घडले होते 1917 साली. 1918 साली खेडा सत्याग्रह, 1918 साली खेडा सत्याग्रह, चंपारण्य सत्याग्रह 1917 साली. 1920ला कोणती चळवळ घडली होती तर असहकार चळवळ. असहकार चळवळ ही 1920 साली घडली होती. यामध्ये एक नाव आठवतं बघा, कमलादेवी चट्टोपाध्याय. तर कमलादेवी चट्टोपाध्याय या वरील चारपैकी कोणत्या घटनेशी संबंधित होत्या असं प्रश्न बघा तुम्हाला विचारला आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. नाव पुन्हा एकदा सांगतो, कमलादेवी चट्टोपाध्याय या वरील चार चळवळ किंवा सत्याग्रहापैकी कोणत्या सत्याग्रहाशी त्या संबंधित होत्या, ज्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, पृथ्वीच्या केंद्रावर जीचे मूल्य किती असते? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ 0. पृथ्वीच्या केंद्रावर जीचे मूल्य हे 0 असते. आता जीचे मूल्य विषुववृत्तावर किती असते तर 9.78. विषुववृत्तावर जीचे मूल्य असते 9.78. ध्रुवावर किती असते तर 9.83, 9.83 एवढे ध्रुवावर असते. आता मूल्य कसे लिहितात तर बघा MS त्याचा वर्ग असे लिहितात मूल्य, मीटर पर सेकंद त्याचा वर्ग.
आठवा प्रश्न आहे, भारतातील 140 कोटी लोकसंख्यापैकी किती टक्के लोकसंख्येची मतदार म्हणून नोंदणी झालेली आहे? पर्याय क 69.2. तर भारतातील 140 कोटी लोकसंख्यांपैकी 69.2% लोकसंख्येची मतदार म्हणून नोंदणी आहे. त्यानंतरचा नवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास लोकहितवादी या टोपण नावाने ओळखले जाते? पर्याय अ गोपाळ हरी देशमुख. तर लोकहितवादी या टोपण नावाने गोपाळ हरी देशमुख यांना ओळखले जाते. आता चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर आरती प्रभू, आरती प्रभू या नावाने ओळखले जाते चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना. केशव कुमार या नावाने कोणास ओळखले जाते? तर प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार या नावाने ओळखले जाते. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत या नावाने ओळखले जाते. आता मगाशी आपण पाहणार होतो बघा प्रश्न, तो प्रश्न आता इथे आपण घेतलेला आहे. महाराष्ट्रातील किती नेत्यांचा समावेश केंद्रीय मंत्रिमंडळात करण्यात आलेला आहे? मगाशी आपण पाहिलं तर सर्वाधिक एका पक्षाचे मंत्री कोण आहेत? तर कोणत्या पक्षातील आहेत? तर बीजेपी या पक्षातील आहेत. किती? तर 60 मंत्री आहेत बीजेपीचे 72 मंत्रिमंडळामध्ये. जे काही 72 जणांची निवड करण्यात आली त्यामध्ये सर्वाधिक एका पक्षातील 60 जण आहेत बघा, ते बीजेपी पक्षातील आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील किती नेत्यांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे 6. महाराष्ट्रातील 6 जणांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एका राज्याचा विचार केला तर यूपीमधील सर्वाधिक नेते आहेत, यामध्ये 10, यूपीमधील 10 नेत्यांची निवड करण्यात आली आहे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये. आता महाराष्ट्रातील 6 जणांची निवड करण्यात आलेली आहे, तर हे 6 कोण कोण आहेत त्याचं उत्तर तुम्हाला आपण त्याची माहिती आता मी तुम्हाला देतो. तर 6 आहेत बघा, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ, रामदास आठवले, नितीन गडकरी, पियुष गोयल आणि प्रतापराव जाधव या 6 जणांची निवड बघा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये करण्यात आलेली आहे. 11वा प्रश्न आहे, चांदीपूर अग्निबाण प्रक्षेपण केंद्र कोणत्या राज्यात आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क ओडिसा. चांदीपूर अग्निबाण प्रक्षेपण केंद्र हे ओडिसा या राज्यामध्ये आहे. आता भारतामध्ये 3 अग्निबाण प्रक्षेपण केंद्रे आहेत. आता ती कोणकोणत्या ठिकाणी आहेत? तर पर्याय ड आहे बघा केरळ. केरळ या राज्यामध्ये आहेत थुंबा, तिरुवनंतपुरम या ठिकाणी आहे बघा थुंबा अग्निबाण प्रक्षेपण केंद्र हे कोणत्या राज्यात आहे? तर केरळ या राज्यामध्ये आहे.
त्यानंतर श्रीहरिकोटा अग्निबाण प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? त्याचं योग्य उत्तर आहे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, कारण ते तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे आणि त्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. थुंबा अग्निबाण प्रक्षेपण केंद्र केरळमधील तिरुवनंतपुरम या ठिकाणी आहे. चांदीपूर आहे ओडिसा या राज्यामध्ये. आणि श्रीहरिकोटा अग्निबाण प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? त्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. 12वा प्रश्न आहे, छपाईचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? पर्याय ड जोहान्स गुटेनबर्ग. जोहान्स गुटेनबर्ग यांनी लावला छपाईचा शोध. गुग्लेल्मो मार्कोनी. गुग्लेल्मो मार्कोनी यांनी कशाचा शोध लावला होता? तर रेडिओचा शोध लावला होता गुग्लेल्मो मार्कोनी यांनी. जॉन लॉगी बेअर्ड यांनी कशाचा शोध लावला होता? तर टेलिव्हिजनचा. टेलिव्हिजनचा शोध लावला जॉन लॉगी बेअर्ड यांनी. अलेक्झांडर फ्लेमिंगने कशाचा शोध लावला? तर पेनिसिलिनचा. पेनिसिलिनचा शोध लावला अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी. 13वा प्रश्न आहे, भारताच्या शोधासाठी निघालेला पहिला परकीय व्यक्ती कोण आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ बार्थालोम्यू डायस. बार्थालोम्यू डायस हा भारताच्या शोधासाठी निघालेला पहिला परकीय व्यक्ती आहे. हा भारताच्या शोधासाठी जरी निघाला असला तरी तो भारतामध्ये पोहोचला नव्हता. तर पोहोचला कुठे होता? तर आफ्रिकेच्या दक्षिण टोकावर पोहोचला होता आणि केप ऑफ गुड होप मार्गाचा शोध लागला होता. कुठे पोहोचला होता? तर आफ्रिका या खंडावर तो पोहोचला होता. त्यानंतर पर्याय क दिसते बघा, वास्को the gamma. भरपूर जणांना वाटलं असेल भारताच्या शोधासाठी निघालेला पहिला परकीय व्यक्ती कोण, तर भरपूर जणांनी मनामध्ये उत्तर दिलं असेल वास्को the gamma. परंतु वास्को the gamma हे योग्य उत्तर नसून बार्थोलोम्यू डायस हे योग्य उत्तर असणार आहे. तर भारतामध्ये येणारा जर प्रश्न विचारला, भारतामध्ये येणारा पहिला युरोपियन व्यक्ती कोण असा प्रश्न जर विचारला तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे Vasco da Gama. Vasco da Gama हा 1498 साली भारतामध्ये आला होता आणि तो पहिला युरोपियन व्यक्ती ठरला होता. कोणत्या बंदरावर आला होता? तर कालिकत, कालिकत बंदरावर आला होता. आता ते कोणत्या राज्यातील आहे? तर केरळ राज्यातील आहे बघा कालिकत बंदर. कालिकत बंदरावर तो आला होता 1498 साली. आणि भारतामध्ये येणारा पहिला युरोपियन व्यक्ती कोण? तर वास्को the gamma. पर्याय ब दिसतो तुम्हाला कोलंबस. तर कोलंबस याने कशाचा शोध लावला होता? तर अमेरिकेचा. अमेरिकेचा शोध लावला होता क्रिस्टोफर कोलंबस याने. पर्याय ड दिसतो तुम्हाला अमेरिगो वेस्पुसी. तर कोलंबस याने शोधलेल्या अमेरिकेला अमेरिका नाव दिलं होतं बघा अमेरिगो वेस्पुसी याने. आणि तसेच वेस्ट इंडीज या बेटाचा शोध कोणी लावला? तर अमेरिगो वेस्पुसी याने लावला.
14वा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात कमी जलसीमा लाभली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, गोवा. भारतातील गोवा या राज्याला सर्वात कमी जलसीमा लाभली आहे. आता सर्वात कमी जलसीमा गोवा राज्याला लाभली असून सर्वात जास्त जलसीमा कोणत्या राज्याला लाभली आहे? तर गुजरात. गुजरात या राज्याला सर्वाधिक जलसीमा ही लाभली आहे. आता महाराष्ट्राला किती किमी लांबीची लाभली आहे? तर 720 किमीची जलसीमा ही महाराष्ट्राला लाभली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक जलसीमा विचारलं तर रत्नागिरी या जिल्ह्याला लाभली आहे. सर्वात कमी जलसीमा कोणत्या जिल्ह्याला लाभली आहे? त्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. 15वा प्रश्न आहे, चंद्रापासून पृथ्वीवर प्रकाश पोहोचण्यासाठी साधारणतः किती कालावधी लागतो? योग्य उत्तर पर्याय ड, 1 सेकंद. चंद्रापासून पृथ्वीवर प्रकाश पोहोचण्यासाठी साधारणतः 1 सेकंद एवढा कालावधी लागतो. प्रश्न चंद्रापासून विचारला आहे, सूर्यापासून नव्हे. तर भरपूर जणांनी इथे देखील मनातून उत्तर दिलं असेल 8 मिनिट 20 सेकंद एवढा कालावधी लागतो, परंतु ते योग्य उत्तर नसून 1 सेकंद हे योग्य उत्तर असणार आहे. जर इथे प्रश्न विचारला असता सूर्यापासून पृथ्वीवर प्रकाश पोहोचण्यासाठी साधारणतः किती कालावधी लागतो, तर त्याचं उत्तर असलं असतं 8 मिनिट 20 सेकंद. 16वा प्रश्न आहे, गरिबांचा बापू या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहे? तर पर्याय ड, श्रीपाद नारायण पेंडसे. तर हे आहेत गरिबांचा बापू या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक. आता प्रल्हाद केशव अत्रे यांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते? ज्याचं योग्य उत्तर आहे झेंडूचे फुले व झालाच पाहिजे. झेंडूचे फुले व झालाच पाहिजे हे दोन महत्त्वाचे पुस्तके आहेत. प्रल्हाद केशव अत्रे यांना टोपणनावाने ओळखले जाते केशव कुमार. पर्याय क आहे आनंद यादव. आनंद यादव यांचे झोंबी, झोंबी हे प्रसिद्ध पुस्तक आहे. लक्ष्मण गायकवाड यांचे उचल्या हे प्रसिद्ध पुस्तक आहे जे परीक्षेमध्ये विचारले जातात. आता आपला पाठ असणार आहे 127वा. या पाठमध्ये आपण 12 जून 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण इथे पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा आहे. नुकतंच भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी भारताचे नवीन लष्कर प्रमुख म्हणून बघा निवड केली आहे. ते कितवे बनणार आहे? तर तिसावे बनणार आहेत भारताचे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी.
यांच्या अगोदर कोण होते? तर मनोज पांडे. मनोज पांडे किती होते? तर 29वे होते. आता यांच्या निवृत्तीनंतर 30वे बनणार आहेत उपेंद्र द्विवेदी. हे अगोदर उपलष्कर प्रमुख होते, त्यानंतर त्यांची आता लष्कर प्रमुखपदी निवड केलेली आहे. आता दिनेश कुमार त्रिपाठी हे 26वे प्रमुख बनले आहेत. ते कशाचे बनले आहेत प्रमुख? त्याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. कोणाच्या जागी बनले? तर आर हरिकुमार. आर हरिकुमार यांच्या जागेवर बनले दिनेश कुमार त्रिपाठी. ते किती आहेत? तर 26वे आहेत. परंतु कशाचे प्रमुख बनलेले आहेत याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशातील ग्रिडविक येथे ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, आईसलँड. आईसलँड या देशातील ग्रिडविक येथे ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे. 11वा प्रश्न आहे, मोहन चरण माझी यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, ओडिसा. ओडिसा या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी मोहन चरण माझी यांची नियुक्ती झालेली आहे किंवा निवड झालेली आहे. आता आंध्र प्रदेश या राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले तर चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेश या राज्याचे नवे मुख्यमंत्री बनलेले आहेत. उपमुख्यमंत्री बनले आहेत पवन कल्याण. आता प्रश्न आहे ओडिसाबाबतचा, तर ओडिसाची राजधानी कोणती आहे? तर भुवनेश्वर ही राजधानी आहे. प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर सिमिलीपाल हे प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान आहे ओडिसा या राज्यातील. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो, कोणार्कचे प्रसिद्ध सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनली आहे? पर्याय दिलेले नाहीत. योग्य उत्तर आहे अनामिका राजीव. दोन पर्याय दिलेले नाहीत, तर अनामिका राजीव ह्या भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला हेलिकॉप्टर पायलट बनलेल्या आहेत. पाचवा प्रश्न आहे, FIH hockey men's junior world cup 2024 नसून 2025 आहे. लक्षात ठेवा, 2025चे आयोजन कोठे केले जाणार आहे? तर आपल्या भारतामध्ये याचे आयोजन केले जाणार आहे FIH hockey men's junior world cup 2024चे. आवृत्ती कितवी असणार आहे? तर 14वी आवृत्ती असणार आहे. 13वी आवृत्ती पार पडली होती 2023ला. 13वी आवृत्ती पार पडली होती 2023ला. त्यावेळी विजेतेपद कोणी पटकावले होते? तर जर्मनी या संघाने विजेतेपद पटकावले होते. कितव्यांदा? तर सातव्यांदा पटकावले होते. उपविजेता होता फ्रान्स. सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर 1979 साली. FIH hockey men's junior world कपला सुरुवात झाली होती 1979ला.
सहावा प्रश्न आहे, महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट कोणत्या राज्यात विकसित करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, राजस्थान. महाराणा प्रताप टुरिस्ट सर्किट हे राजस्थान या राज्यामध्ये विकसित करण्यात येणार आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती सोलोस चिलिमा यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, मालावी. मालावी या देशाचे उपराष्ट्रपती सोलोस चिलिमा यांचा विमान दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी इराणचे राष्ट्रपती बघा इब्राहिम रईसी यांचे विमान दुर्घटनेत देखील मृत्यू झाले होते. तर ते इराणचे कोण होते? तर राष्ट्रपती होते. इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचे देखील विमान दुर्घटनेत मृत्यू झाला होता. आणि आता मालावी या देशाचे उपराष्ट्रपती सोलोस चिलिमा यांचे देखील विमान दुर्घटनेत मृत्यू झालेला आहे. आठवा प्रश्न आहे, भारतीय नौदलासाठी मिसाईल व दारुगोळाने सज्ज LSM 13 हे जहाज कोणत्या ठिकाणच्या सेकॉन इंजिनियर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडने तयार केलेले आहे? तर पर्याय ड, विशाखापट्टणम. विशाखापट्टणम या ठिकाणच्या सेकॉन इंजिनियर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडने तयार केलेले आहे. काय तर LSAM 13 हे जहाज तयार केलेले आहे विशाखापट्टणम येथील कंपनीने. कशासाठी? तर भारतीय नौदलासाठी मिसाईल व दारुगोळा यासाठी. अशा प्रकारे महत्त्वाचे 24 प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.